आहे. आपले प्रार्थना स्थळ जपा, आपले धर्मस्थळ जपा, आपले संत जपा, आपलं साहित्य जपा, आपली शिवकथा आणि रामकथा जपा. आजही या देशामध्ये हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेले लोक आज आपल्या हिंदू देवतेला मानण्याकरता तयार नाही. एका बाजूला तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेताय आणि एका बाजूला हिंदू धर्माच्या देवतेवरती टीका करताय. का करतायत? सज्जनांनो, मी तर मध्यंतरी असं ऐकलं होतं, एक राजकारणी असा बोलतोय की राम प्रभू हे शाकाहारी नाही तर राम प्रभू हे मांसाहारी आहेत. अरे तुम्ही सगळं तुम्ही रामायण वाचा, राम प्रभूने कुठे मांसाहार केला असं दिसत नाही. पण एका बाजूला त्याच हिंदू धर्मामध्ये जन्माला येऊन हिंदू धर्मातल्या देवतेला आणि सज्जनांनो हिंदू धर्मातला जर बदनाम करण्याचं काम तुम्ही करत असाल, छातीला हात लावून सांगतो, तुम्हाला हिंदू म्हणून घेण्याचा अधिकार नाही. अर्थातच या ठिकाणी सज्जनांनो सोरटी सोमनाथाच्या बद्दल एवढा मोठा इतिहास घडलाय. त्याचबरोबर 12 ज्योतिर्लिंगापैकी दुसरं जे लिंग आहे त्या लिंगाचं नाव आहे मल्लिका अर्जुन लिंग. मल्लिका अर्जुन लिंग स्थित कशा पद्धतीने झाले याचा वृत्तांत मी तुम्हाला आता या ठिकाणी सांगितलाय. क्रौंच नावाच्या पर्वतावरती ज्या वेळेला कार्तिक स्वामी जातोय, शिव पार्वती ज्या वेळेला त्यांना भेटण्याकरता जातायत, त्यावेळेला ज्योतिर्मय रूपाने किंवा लिंग रूपाने त्या ठिकाणी स्थित होत आहेत. म्हणून त्यांना मल्लिका अर्जुन लिंग असं त्या ठिकाणी त्या लिंगाला नाव प्रबोधित झाले. सज्जनांनो, या ठिकाणी मल्लिका आणि अर्जुन असे दोन शब्द या नावामध्ये आहेत. मल्लिका या नावाचा अर्थ आहे पार्वती आणि अर्जुन या नावाचा अर्थ आहे भगवान शंकर. म्हणून अशा पद्धतीने हे दुसरं ज्योतिर्लिंग या देशात अस्तित्वात आहे. तिसरं जे ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगाचं नाव आहे महाकालेश्वर. महाकालेश्वर हे लिंग जे आहे ते वेद विप्र नावाचा जो ब्राह्मण आहे तो भगवान शंकराची आराधना करत होता. इतकी श्रद्धा त्याच्या अंतःकरणामध्ये महाकालेश्वराप्रती होती. सज्जनांनो, महाकालेश्वराची साधना करत असताना त्या ठिकाणी दूषण नावाचा दैत्य येतोय आणि दूषण नावाचा दैत्य आल्याच्या नंतर तो वेद विप्र नावाचा जो ब्राह्मण आहे ना, तो रोज त्या ठिकाणी वालुकीचं शिवलिंग तयार करत होता. वालुकेचं शिवलिंग तयार करून तो त्या ठिकाणी रोज भगवान शंकराला पाणी समर्पित करत होता. त्यावेळेला दूषण नामक दैत्य त्या ठिकाणी येतोय. वेद विप्र नावाचा जो माझा शिवभक्त ब्राह्मण आहे त्याच्या कंबरड्यामध्ये लात मारल्या जाते. माझ्या राज्यामध्ये या ठिकाणी भगवान शंकराची पूजा होणार नाही, माझ्या राज्यामध्ये या ठिकाणी देवधर्माचा संदेश या जनतेला दिला जाणार नाही. तू हे जर करत असेल तर तुला या ठिकाणी मी जिवंत मारल्याशिवाय राहणार नाही. ज्या वेळेला तो दूषण नावाचा दैत्य हातामध्ये तलवार घेतोय आणि हातामध्ये तलवार घेऊन ज्या वेळेला वेद विप्राचा वध करण्याकरता तिथे येतोय, त्यावेळेला सज्जनांनो भगवान शंकर वेद विप्राची भक्ती आणि साधना पाहून त्या ठिकाणी प्रगट होत आहेत. आणि प्रगट ज्या वेळेला होत आहेत त्यावेळेला त्या दूषण नावाच्या दैत्याचा त्या ठिकाणी संहार करतायत. आणि भगवान शंकर त्या ठिकाणी वेद विप्राला बोलतायत, तुला काय पाहिजे ते माग, मी तुला दिल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेला वेद विप्र बोलतायत, मला माझ्या जीवनामध्ये काहीच नकोय, मला जर तुम्हाला देण्याची जर इच्छा असेल तर या ठिकाणी या पवित्र मातीमध्ये ज्योतिर्लिंग रूपाने तुम्ही स्थित असावं, रोज माझ्याकडनं तुमची पूजा घडावी, देहामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मला तुमची पूजा आणि आराधना घडावी, एवढीच एक माझ्या जीवनामध्ये पवित्र अपेक्षा आहे. वेद विप्र नावाच्या ब्राह्मणाच्या आग्रहा खातर त्याच्या आराधनेपोटी भगवान शंकर ज्योतिर्लिंग रूपाने त्या ठिकाणी स्थित होत आहेत. म्हणून त्या ज्योतिर्लिंगाचं नामकरण केल्या जाते महाकालेश्वर भगवान. सज्जनांनो, या ठिकाणी चौथं जे ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगाचं नाव आहे ओंकारेश्वर भगवान. म्हणून तुमच्यामध्ये जर बल असेल, तुमच्याजवळ जर पैसा असेल, तुमच्याजवळ जर त्या ठिकाणी जाण्याची जर तुमची भावना जर असेल तर तुम्ही हे 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा केली पाहिजे. पण महिला मंडळ कधी कधी आपल्या घरातल्या लोकांच्याकडे तुमचा असा आग्रह असतो, पैसे जवळ नसतात आणि 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा करण्याकरता तर जायचे. हा जोडून विनंती करतो, शिवमहापुराण कथेचा संदेश घेऊन जा, आहे त्या परिस्थितीमध्ये जीवन जगा, पण व्याजाने पैसे काढून 12 ज्योतिर्लिंग यात्रा करण्याची तुम्हाला गरज नाही. व्यासपीठावरून बोलतोय मी तुम्हाला. 12 ज्योतिर्लिंग यात्रा केल्याचं पुण्य तुमच्या पदरामध्ये पडावं असं जर तुमची मानसिकता असेल, अशी जर तुमच्या अंतःकरणामध्ये जर आकांक्षा असेल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केवळ आणि केवळ श्रद्धेने भगवान सोमेश्वराच्या दरबारामध्ये जा, त्या ठिकाणी एक तांब्या पाणी समर्पित करा, शमीपत्र भगवंताला समर्पित करा. 12 ज्योतिर्लिंग यात्रा केल्याचं पुण्य बहाल करणारं दैवत जर कोणतं असेल तर त्या माझ्या दैवताचं नाव आहे भगवान सोमेश्वर. व्याजाने पैसे करून जाण्याची काय गरज आहे? विंध्य नावाचा जो पर्वत आहे, विंध्य नावाच्या पर्वताला नारदजी बोलतायत, अरे तुझ्यामध्ये अर्थात तुझ्यापेक्षा सुद्धा आणखी बलवान पर्वत या जगामध्ये आहेत. विंध्याला असं वाटतंय की मी तर सगळ्यात मोठा आहे, पण नारदजी माझी अवहेलना का करतात? कारण बरेच लोक या देशातले श्रीमंत लोक हे गरीबाची अवहेलना करताना आपल्याला दिसतायत. शिवमहापुराण कथेचा संदेश आहे कोळेकरांना, तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये या ठिकाणी भगवान शंकराची पूजा केल्याचं फल आपल्या पदरात पडावं असं जर वाटत असेल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कधीही गरीबाचा अपमान करायचा नाही दादा.
गरीबाचा अपमान एका बाजूला करताय राजा हो, आणि एका बाजूला तुम्ही भगवान शंकराची आराधना करता, कधी पुण्य तुमच्या पदरात पडणार नाही. सज्जनांनो, ओंकारेश्वर भगवान हे विंध्याचल पर्वत आहे, त्याच्या अवहेलना या ठिकाणी नारदजी करतायत. विंध्याला वाईट वाटते. विंध्य असा विचार करतो, जगातलं सर्वश्रेष्ठ पद माझ्या पदरात पडावं ही माझी आकांक्षा आहे. पण विंध्य पर्वत काय करतोय त्या ठिकाणी सज्जनांनो, विंध्य पर्वत ध्यान धारणा करतोय, तपश्चर्या करतोय, माझ्या भगवान शंकराची आराधना करतोय. आणि भगवान शंकराची आराधना करत असताना त्या ठिकाणी आराधना अशा पद्धतीची केल्या जाते. भगवान शंकर कैलासावरती त्या ठिकाणी स्मितहास्य करतायत. विंध्याला मला अर्थातच भेटायला जावं लागेल. अंतकरणामध्ये अपेक्षा आहे की मला भगवान शंकराने भेट दिली पाहिजे, भगवान शंकर माझ्याकडे आले पाहिजे. सज्जनांनो, प्रत्यक्षात विंध्याच्या भक्तीला माझे भगवान भोले बाबा प्रसन्न होत आहेत. आणि भगवान भोले बाबा प्रसन्न झाल्याच्या नंतर विंध्याला विचारल्या जाते, तुला काय पाहिजे? काकडे साहेब, विंध्याला ज्या वेळेला विचारल्या जाते त्यावेळेला त्या ठिकाणी विंध्य त्या ठिकाणी असं सांगतायत की मला माझ्या जीवनामध्ये एकच अपेक्षा आहे की या पर्वतावरती तुम्ही स्थित झालं पाहिजे, तुमची आराधना मी माझ्या जीवनामध्ये केली पाहिजे. सज्जनांनो, ओंकारेश्वर नावाने ते लिंग, ते ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी प्रसिद्ध होते. आणि आता पाचवं जे ज्योतिर्लिंग आहे की ज्या ज्योतिर्लिंगाचं नाव आहे केदारेश्वर ज्योतिर्लिंग. केदारेश्वराला कोण कोण गेलं जरा हात वर करा बरं. गेलात का केदारेश्वर? पाहिलं ना तुम्ही? 200, 500, 1000 मैलातून फक्त 2-3 हात वर आहेत. तुमच्यापैकी कोणी गेले का केदारेश्वराला? डॉक्टर साहेब जाऊन आलात तुम्ही? वा. केदारेश्वर मला असं वाटतं हे जरा कठीण आहे नाही का? फार कठीण आहे. तिकडे जाण्याची शाश्वती पण परत येण्याची शाश्वती नाही. मग आजही केदारेश्वराची, अर्थातच केदारेश्वराचं ज्यांनी दर्शन घेतलंय, ऐका या ठिकाणी शिवमहापुराण महिमा असा सांगते, जो केदारेश्वराला जातोय त्याच्या सगळ्या मनोवांछित इच्छा आणि अर्थात आकांक्षा पूर्ण होत आहेत. पुत्र प्राप्ती करून देणारं लिंग या जगतातलं कोणतं असेल तर त्या लिंगाचं नाव आहे केदारेश्वर लिंग. पण फार कठीण ते लिंग आहे. सज्जनांनो, या लिंगाचा महिमा फार मोठा आहे. सविस्तरपणे जर ही कथा सांगत बसलो तर या ठिकाणी आपला वेळ जाईल. मला असं वाटतंय 9 वाजता आपल्याला कथेला या ठिकाणी पूर्ण विराम द्यायचा आहे. आता तर फक्त पाचवं लिंग या ठिकाणी चालू आहे, अजून बरेच लिंग बाकी आहेत. तुम्हाला सगळ्यांना महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आरंभ सामाजिक प्रतिष्ठान द्वारा हा भव्य शिवमहापुराण कथा आज या ठिकाणी सांगतेच्या दिशेने आहे.
सज्जनांनो, भीमाशंकर नावाचं एक ज्योतिर्लिंग आहे की जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, जे भीमा नदीच्या काठावरती आहे. भीमासुराचा उद्धार करण्याकरता, भीमासुराचा वध करण्याकरता प्रत्यक्ष भीमाशंकर रूपाने माझे भगवान शंकर ज्योतिर्मय रूपाने या ठिकाणी प्रगट होत आहेत. भीमाशंकर अर्थात भीमेश्वराचा त्या ठिकाणी उद्धार करतायत आणि त्याच नावाने ते ज्योतिर्लिंग या ठिकाणी स्थित होते. म्हणून भीमाशंकराला कधीतरी प्रणाम करण्याकरता जा. आपल्या अर्थातच आपल्या या ठिकाणाहून ते जवळ आहे. घोडेगाव मंचरमधून जर तुम्ही पुढे गेलात तर पुढे भीमाशंकर नावाचं ते लिंग आहे. सह्याद्रीच्या पर्वतावरती ते अर्थातच ते लिंग आहे, रमणीय लिंग आहे, हेमाडपंथी ते मंदिर आहे. त्या ठिकाणी जाऊन कधीतरी भगवान शंकराची आराधना करा. नक्की तुमच्या जीवनामध्ये माझे भगवान भीमाशंकर हे प्रसन्नता प्रदान केल्याशिवाय राहणार नाही. आठवं जे ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगाचं नाव आहे काशी विश्वनाथ. काशी हे जे क्षेत्र आहे ते माझ्या भगवान शंकराचं आवडतं क्षेत्र आहे. म्हणून काशीमध्ये जर तुम्ही गेलात तर प्रत्येक गल्लीमध्ये जर तुम्ही गेलात तर प्रत्येक गल्लीमध्ये तुम्हाला शिवलिंग त्या ठिकाणी दिसेल. या जगतामध्ये सगळ्यात जास्त शिवलिंग असणारी भूमी जर कोणती असेल तर त्या भूमीचं नाव आहे काशी. प्रत्येक गल्लीमध्ये शिवलिंग आहे आणि त्या काशीच्या मध्यावधी मध्य ठिकाणी एक ज्योतिर्लिंग आहे. त्या ज्योतिर्लिंगाचं नाव आहे मध्यमेश्वर ज्योतिर्लिंग. भगवान व्यासांनी त्या ठिकाणी धारणा केली, साधना केली, तपश्चर्या केली, म्हणून त्या ठिकाणी भगवान शंकर ज्योतिर्मय रूपाने त्या ठिकाणी अर्थातच प्रगट झाले. म्हणून मध्यमेश्वर लिंग ही प्रसिद्ध आहे. म्हणून काशीला ज्या वेळेला तुम्ही जाल, महिला मंडळ, काशीला गेल्याच्या नंतर काशी विश्वनाथाचं दर्शन तर घेतलंच पाहिजे. तो आपला प्राण आहे, ते आपली अस्मिता आहे. पण काशी विश्वनाथाचं दर्शन घेण्याबरोबर कधीतरी मध्यमेश्वर भगवंताचं सुद्धा दर्शन घ्या असं सांगतात. जोपर्यंत तुम्ही मध्यमेश्वर लिंगाचं दर्शन घेत नाही तोपर्यंत काशी विश्वनाथाचं दर्शन घेतल्याचं पुण्य तुमच्या पदरात पडत नाही.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगराजाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय, तस्मै नकाराय नमः शिवाय.
सज्जनांनो, या ठिकाणी काशीमध्ये सगळ्या जगामध्ये तुम्ही जा, जग अर्थात जन्माचा आनंद साजरा केला जातोय. आपल्या वाघलवाडीमध्ये, वाघलवाडीच्या पंचक्रोशीमध्ये एखादा माणूस जर जन्माला आला ना तर त्या जन्माचा आनंद साजरा करण्याची पद्धती आपल्या सगळ्यांच्या कुटुंबामध्ये आहे. पण मरणाचा आनंद साजरा करणारी भूमी जर कोणती असेल तर त्या भूमीचं नाव आहे काशी. तिथे मरण्याकरता लोक जातात, मरण्याकरता. मला इथे मरण आलं पाहिजे. मरण काय आपल्या हातात आहे का दादा? मरण आपल्या हातात असतं तर अगोदरच काशीला जाऊन बसलो असतो आपण. मरण आपल्या हातामध्ये नाही. आपला श्वास कुठे थांबवायचा आहे हे आपल्या हातामध्ये नाही, पण आपला श्वास कुठे थांबवायचा आहे हे ज्यांच्या हातात आहे त्यांचं नाव आहे देवाधिदेव महादेव. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक ज्योतिर्लिंग आहे की ज्या ज्योतिर्लिंगाचं नाव आहे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. सज्जनांनो, गौतम ऋषीने त्या ठिकाणी साधना केली. गंगेच्या काठावरती, गोदावरीच्या पवित्र तीरावरती हे अर्थात ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. त्या ज्योतिर्लिंगाला का म्हटल्या जाते त्याचा इतिहास ऐका. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघ ज्या ठिकाणी ज्योतिर्लिंग रूपाने स्थित झाले म्हणून त्यांना त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग असं म्हटल्या जाते. सज्जनांनो, गंगा माता त्या ठिकाणी कशी आली याचा वृत्तांत सुद्धा सांगितला जातोय. पण जाता जाता माझ्या सगळ्या तमाम भाविकांना मला एक संदेश द्यायचा आहे. त्या दिवशीही मी बोललोय, आजही मला या ठिकाणी बोलायचंय. गंगा मातेचा संदेश या ठिकाणी घेऊन जा. मला असं वाटतं तेवढं घेऊनही तुम्ही जरी शिवकथेतून उठलात तर आमची शिवकथा सफल झाली असं आम्ही समजू. एक गोष्ट लक्षात ठेवा, गंगा माता ही खऱ्या अर्थाने अर्थात सज्जनांनो भगवान शंकराच्या कृपेने आपल्याला तो लाभलेला प्रसाद आहे. म्हणून एक विनंती मला करायची, गंगा मातेमध्ये घाण कधी टाकू नका. गंगा मातेमध्ये मेलेल्या माणसाची राख कधी टाकू नका. अरे आयुष्यभर जो धाब्यावर दारू पेला आणि धाब्यावर जाऊन ज्याने मटण खाल्लंय त्याची राख कशाला टाकताय तिथे? आणि काय काय भेटणार आहे? अरे ज्याने पुण्य कर्म केलं त्याची एखाद्या वेळेला टाकली तर आम्ही समजू शकतो, पण आयुष्यात कधी चांगली कामं ज्याने केली नाही त्याची राख टाकून माझ्या गंगा मातेला मलिन करण्याचं काम करू नका. अरे गंगा माता पवित्र आहे, माझ्या हिंदू धर्माची ती रक्तवाहिनी आहे, माझ्या भारत देशाची ती अर्थातच खऱ्या अर्थाने वैभव आहे. पण हा अजून विनंती करतो, माझ्या गंगा मातेला मैल करण्याचं काम तुमच्या जीवनात कधी करू नका. ऐका.
सुनो तो गंगा.